प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्र हो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हा व्हिडिओ आज मी खास आपल्या मराठा बांधवांसाठी बनवलेला आहे. त्यामुळे मी मराठा बांधवांना खास विनंती करेन की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आपल्या अनमोल प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओ बनवायला मला मदत होईल. मित्रांनो, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जिकडं तिकडं मराठा आंदोलनाची चर्चा होताना दिसत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली न भूतो न भविष्यती असा जो मराठा एल्गार मुंबईमध्ये घुमत आहे, मुंबईमध्ये जो निनादत आहे बुलंद आवाज, ते पाहता महाराष्ट्रातल्या सर्व मीडियाने पहिल्या पानावर ह्या आंदोलनाला प्रसिद्धी दिलेली आहे. जिकडं तिकडं रेल्वेमध्ये, बसमध्ये, रिक्षामध्ये, टॅक्सीमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, कट्ट्या कट्ट्यांवर, अगदी जिथं दोन माणसं देखील ज्या वाडीमध्ये वस्त्यांमध्ये नाही अशा ठिकाणी सुद्धा ह्याच मराठा आंदोलनाची चर्चा होताना दिसत आहे. अर्थात कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी या आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. ह्यासाठी लाखोच्या संख्येनं जो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालाय, अतिशय संवैधानिक पद्धतीनं, अतिशय शांततेच्या मार्गानं, तथागत बुद्धांच्या शांततेच्या मार्गानं जे मार्गक्रमण त्यांनी केलं, आंतरवाली सराटीपासून ते आपल्या मुंबईपर्यंत, ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि ह्यासाठी ऊन, वारा, पाणी, पाऊस कशाचीही तमा न बाळगता मराठा समाजानं, जो लढवय्या समाज आहे, ज्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्य निर्माण केलं, मनगटाच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर, पराक्रमाच्या जोरावर ज्यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं, तो मराठा समाज अतिशय संयम बाळगून मुंबईमध्ये आलाय, मुंबईमध्ये आहे. परंतु ह्या मराठा समाजाचे ह्यासाठी मी त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना सॅल्यूट करतो, त्यांच्या एकतेला, त्यांच्या युनिटीला मी सॅल्यूट करतो. कोणताही मातब्बर नेता, कोणताही धनदांडगा नेता ह्या मोर्चाचे, ह्या पदयात्रेचे नेतृत्व करीत नव्हता. मनोज जरांगे पाटलासारखा एक फकीर, तळागाळातले तुमच्या आमच्यासारखा एक सर्वसामान्य पोरगा या आंदोलनाचे नेतृत्व करतोय. आणि ह्या जरांगे पाटलाच्या, मनोज जरांगे पाटलाच्या प्रामाणिकपणाला महाराष्ट्रातल्या लाखो मराठा जनतेनं जो प्रतिसाद दिला, जो दाद दिली, जी साथ दिली, ती खरोखर वाखणण्यासारखी आणि त्यांना सॅल्यूट करण्यासारखी आहे. मराठा समाजाबरोबरच या मराठा समाजाला एका योग्य दिशेने घेऊन जाणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना सुद्धा आमचा क्रांतिकारी जय भीम आहे. तमाम मराठा बांधवांना त्यांनी दाखवलेल्या एकजुटीबद्दल क्रांतिकारी जय भीम करतो. मित्रांनो, ही एकजूट तुम्ही कायमची अशीच ठेवा, तरच आपले अधिकार तुम्ही पदरात पाडून घ्याल. हा जो संघर्ष तुम्ही आज करताय तो तुमच्या वाटेला आज आलाय, परंतु गेली 2000 वर्ष आम्ही हा संघर्ष करतोय. दलितांच्या वाटेला, दीनदलितांच्या वाटेला हा संघर्ष रोजच्या रोज येतोय आणि तो आम्हाला करावा लागतो. त्याच्या वेदना यातना इतर लोकांना कळत नव्हत्या, पण आज मराठा आंदोलनाच्या माध्यमातून या यातना निदान आमच्या मराठा समाजाला कळल्या असतील याची मला अपेक्षा आहे.
प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला लढा द्यावा लागतो, प्रत्येक गोष्टीसाठी. और साध्या पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा आम्हाला आमच्या बापाच्या बापाला, या भारताच्या शिल्पकाराला, या भारताच्या निर्मात्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा संघर्ष करावा लागला होता घोटभर पाण्यासाठी. प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला जगण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो. रोज आमच्या रक्ताची पाट वाहतात, रोज आमच्या कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यामध्ये आमच्या पोरांच्या हत्या होतात, आमच्या माय बहिणीच्या अब्रू लुटल्या जाते. हा संघर्ष आमच्या जन्मापासूनच आमच्या बरोबर आलेला आहे आणि आम्ही तो लढतोय, घाबरत नाही आम्ही, लढू, जीवात जीव असेपर्यंत आम्ही लढतच राहणार, कारण आम्ही सिंहाची अवलाद आहोत. साक्षात बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही शेळी बेकरांची, शेळी बकऱ्यांची अवलाद नाही, तुम्ही सिंहाची अवलाद आहे. भीमा कोरेगाव तिथला शौर्यस्तंभ डोळ्यासमोर ठेवा. त्या 500 महार शूरवीरांची अवलाद आहात तुम्ही, संतान आहात. बाबासाहेबांनी आमच्या मनगटामध्ये जोर भरलाय, आमच्या मेंदूमध्ये आंबेडकरी विचार पेरलाय आणि ते विचार घेऊन आमच्या हातामध्ये जे काही हत्यार आहे ना, आमच्याकडे काहीच नाहीये लढण्यासाठी, आमच्याकडे काही नाही ना आमच्याकडे साखर कारखाने आहे ना आमच्याकडे शिक्षण सम्राट आहे कोणी आहे. आम्ही फकीर माणसं, घरातल्या भाकरी खाऊन लढाया करणारे आम्ही लोक. काही कोणत्याही प्रकारचं हत्यार, शस्त्र, अस्त्र आमच्याकडे नाही, तरी सुद्धा आम्ही प्राणपणाने लढतोय, केवळ आणि केवळ भीम विचारांचं हत्यार घेऊन. होय, या जगातलं सगळ्यात मोठं हत्यार जर कोणतं असेल तर ते फक्त आणि फक्त भीम हत्यार. या भीम हत्यारानं गेल्या 2000 वर्षापासून आम्ही इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला भारी पडतोय. उलथवून लावण्याचा आम्ही अनेकदा प्रयत्न केला, प्रयत्न नाही, परंतु आम्ही भेटतोय, आम्ही लढतोय. आणि आज तोच पावित्रा मराठा समाजानं जर घेतला असेल तर त्यांचे अभिनंदन करायला मला वाटतंय कुठेही हरकत नाही, अभिनंदन केलंच पाहिजे. आणि ह्या वेळेला मनोज जरांगे पाटलांनी जी खंत व्यक्त करून दाखवली की आमच्या मराठा समाजाला मुंबईमध्ये आल्याच्या नंतर त्यांना जेवण मिळू नये म्हणून हॉटेली बंद करण्यात आल्या, हॉटेलींना टाळे ठोकण्यात आले, ना त्यांच्या आंघोळीची व्यवस्था कुठं, ना त्यांना शौचालयांना जायला, म्हणजे शौचालय सुद्धा बंद आहे. सगळी चारी बाजून आमच्या मराठा समाजाची कोंडी करण्यात आली असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत.
यामध्ये सत्यता आहे आणि म्हणून आम्ही इथल्या व्यवस्थेचा जाहीर निषेध करतो की आमच्या मराठा समाजाची ही छळवणूक तुम्ही करता कामा नये. तो त्यांच्या न्याय अधिकारासाठी इथं आलेला आहे. तो तुमची सत्ता मागायला आला नाही, तो तुमची खुर्ची मागायला आलेला नाहीये, तो तुमचं धन मागायला आलेला नाही, तो तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची दया याचना करायला आलेला नाही. तो आलाय केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार पदरात पाडून घेण्यासाठी. बाबासाहेबांनी संपूर्ण भारतावरती महान उपकार करून ठेवले. त्या महान उपकारांपैकी एक उपकार म्हणजे आरक्षण, आणि ते आरक्षण मागायला इथला आमचा मराठा समूह आलेला आहे. त्यांची कोंडी करू नका. कोंडी करत असाल तर ते तसा हजार वेळा आम्ही निषेध करतो. परंतु ह्या निमित्तानं मला इथं हेच सांगावंसं वाटतंय मनोज जरांगे पाटलांना आणि आमच्या प्रिय मराठा बांधवांना, बांधवांनो, ज्या हाल तुमच्या आता मुंबईत आहेत ना, ज्या हाल तुमच्या होत आहेत, इथं कुंभमेळ्याला हजारो कोटी रुपये देण्यात येतात, आमच्या घामातला हजारो करोड रुपये त्यांना देण्यात येतात कुंभमेळ्याकरता. त्यातून काय हासिल होणार आहे, कोणता आमचं भारत विकसित होणार आहे माहित नाही, परंतु देण्यात येतो. परंतु आमच्या मराठा समाजाला त्यांचे अधिकार नाकारले जातात. आज तुम्हाला कळलंय यातना काय असतात, वेदना काय असतात. मुंबईमध्ये तुमच्या वाटेला जे आज येतंय तेच आमच्या वाट्याला वर्षानुवर्ष आलेलं आहे. मागचं उदाहरण मी तुम्हाला देणार नाही, ताजं उदाहरण मी तुम्हाला देईन. भीमा कोरेगावच्या वेळेला काय घडलं होतं. 2018 मध्ये भीमा कोरेगाव मध्ये बाबासाहेबांच्या लेकरांवरती लपून छपून भ्याड हल्ला करणारे कोण होते? त्यावेळेला ह्या भीमरायाच्या लेकरांना भीमा कोरेगाव मध्ये कशा पद्धतीनं कोंडी करण्यात आली होती, कशा पद्धतीनं त्यांना पाण्यासाठी सुद्धा त्यांना त्रास देण्यात आला, पाणी सुद्धा त्यांना मिळवू देत नव्हते आणि हॉटेली तर बंदच बंद. ही छळवणूक करणारे कोण? असो तो भाग वेगळा, परंतु ज्या यातना आमच्या वाटेला आलेल्या आहेत, ज्या वेदना आमच्या वाटेला आलेल्या आहेत, ज्या आतापर्यंत कोणत्या समूहांना कळत नव्हत्या, त्या ह्या निमित्ताने निदान आमच्या मराठा समूहाला तरी त्या आमच्या वेदना कळतील आणि ह्या पुढील मार्गक्रमण ते बौद्धांना साथ देण्यात करतील, अशी मला या ठिकाणी आशा आहे. बौद्ध आणि मराठा, भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्रित आली तर मित्रांनो, ही शक्ती जगातल्या कोणत्याही सत्तेपेक्षा सर्वात मोठी सत्ता असणार आहे. जगातल्या सत्ता बाजूला आणि एका बाजूला भीमशक्ती आणि शिवशक्ती, ही सत्ता सगळ्यात मोठी आहे.
जगातल्या सर्व सत्तांना, सर्व सत्ताधीशांना भीमशक्ती आणि शिवशक्तीच्या चरणावरती, पायावरती लोटांगण घालायला लावणारी एवढी महान मोठी ताकद भीमशक्ती आणि शिवशक्तीच्या रूपानं आहे, ती एकत्रित आली पाहिजे. ज्या दिवशी ही शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्रित येईल त्या दिवशी भारताचा इतिहास निश्चितपणे निश्चितपणे शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं आणि सम्राट अशोकाच्या महान पराक्रमानं लिहिल्या जाईल, बाबासाहेबांच्या विचारांनी कोरल्या जाईल. आणि म्हणून गाफील राहू नका मराठा बांधवांनो, गाफील राहू नका. बौद्ध समाज जागृत झालेला आहे, तो कधीच जागृत झालाय, पण तो लढतोय. आणि आम्ही सातत्याने हेच सांगत आलो इतर समाजांना, परंतु दुर्दैवाने त्यांच्या ते लक्षात येत नाही. ज्या वेळेला त्यांना स्वतःला ते यातना वेदना भोगाव्या लागतात त्यावेळेला त्यांच्या ते लक्षात येतंय. आज देर आहे दुरुस्त आहे. मराठा समूहानं आता बौद्धांच्या हातात हात घालून एकत्रितपणे ह्या पुढील लढाया लढल्या पाहिजे. यश आपलंच आहे, यश आपलंच आहे. खाली आम्ही आमच्या मराठा बांधवांसाठी मग आदरणीय प्रकाशजी आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब असतील, राजरत्न साहेब असतील, आमचे सर्व नेते मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून म्हणतात, आवाज उचलतात. कुणाच्याही अधिकार डावलला जाऊ नये, कुणाच्याही अधिकारावरती डल्ला मारू नये. ओबीसी असो, मराठा असो, सगळे आमच्यासाठी एक आहेत, सगळ्यांना समान न्याय मिळावा ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. फक्त तुमची साथ हवी. महाराष्ट्राचा इतिहास नव्हे तर महाराष्ट्राची सत्ता परिवर्तन सुद्धा आपण करून दाखवू. महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या आणि भीमरायांच्या विचाराचं सरकार आपण निर्माण करू, जर तुमची प्रामाणिक साथ असेल तर. हा व्हिडिओ पूर्ण करण्याआधी म्हणून मित्रांनो साथ द्या, एक रहा, साथ द्या. शिवरायांचं आणि भीमरायांचं राज्य या महाराष्ट्रात निर्माण करूया. जय भीम, जय शिवराय.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.